तरुणांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे वाचले कुत्र्याचे प्राण. प्लास्टिकच्या बरणीत तोंड अडकलेल्या कुत्र्याची सुटका करून त्याचा जीव वाचवण्यासाठी येथील तरुण कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रयत्नांचं परिसरातून कौतुक होत आहे. येथील चुनाभट्टीजवळ कुत्र्याच्या तोंडात प्लास्टिकची बरणी अडकल्यानं जीव वाचवण्याच्या आकांतानं तो कुत्रा सैरभैर होऊन पळत होता. या घटनेची माहिती येथील राजे शिवाजी ग्रुपचे कार्यकर्ते अक्षय गवळी, अभिजित पाटील, राहुल कट्टी, बबलू सावंत, संस्कार वडर याच्यासह अन्य कार्यकर्त्यांना समजली. त्यांनी याची माहिती मिरज येथील ॲनिमल राहत या संस्थेच्या कार्यकर्त्यांना दिली. या संस्थेचे डॉक्टर अजय बाबर, शशिकांत भारद्वाज, सागर भानुसे यांचं पथक शिरोळ इथे आलं. या पथकानं संबंधित श्वान पकडून त्याला भुलीचं इंजेक्शन दिलं. सदर सोन्याच्या मुंडक्यात अडकलेली प्लास्टिक बरणी सुरक्षित काढून त्याचा जीव वाचवला. या पथकाने घेतलेल्या मेहनतीमुळे श्वानाचा प्राण वाचला. त्यामुळे नागरिकांनी मोकळ्या बरण्या टाकत त्या बरण्या झाकण लावून बंद करून टाकाव्यात, असं मत डॉक्टर अजय बाबर यांनी व्यक्त केलं. प्लास्टिकच्या बरणीत मुंडकं अडकलेल्या कुत्र्याला जीवदान मिळालं. राजे शिवाजी ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वेळीच कार्यतत्परता दाखवल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.